नमस्कार. आज 15/8/2024, 15 ऑगस्ट दिवशी आपण श्री राकेश देवरे सर, जळगाव पाचोरा. आता आज योगायोग म्हणायचा, सरांनी पण चिंच लावलेली आहे. 3 वर्षाची रोपं, भर उन्हाळ्यात रोपं लावलेली होती. आता सर 15 ऑगस्ट म्हणजे पावसाच्या दिवसात आपल्या नर्सरीवरती आलेले आहेत आणि 3 वर्षाची हिनी PKM चिंच लावलेली आहे. सर, आता चिंच लावताना तुम्हाला डोक्यात कसं आलं चिंच लावावी?
ॲक्च्युली मी जॉब व्यवसाय असल्यामुळे पुण्यामध्ये आहे आणि शेतीकडे तसंही काही दुर्लक्ष होतं, म्हणजे काही करता येत नव्हतं. म्हणून आपण शहरात राहून गावाकडे काय करू शकतो म्हणून हे चिंच हे पीक.
कमी पाण्यामध्ये कमी मनुष्यबळ आणि आपल्याला ज्याचं आयुष्यमान 150 वर्ष आहे आणि कलमी चिंच असल्यामुळे प्रत्येक वर्षी त्याला फळ येणार.
हो. हो, अगदी. बरोबर.
तर शेतकरी बंधू, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे राकेश देवरे सरांचं जे मुलाखत घेणार आहोत, यामध्ये आपल्याला 3 वर्षाची जी चिंच आपण लोडिंग आलेगाव सांगोल्यासाठी बाबरसाहेब म्हणून आहेत, तिने आपल्याकडे 3 वर्षाची चिंच PKM बुकिंग केली होती आणि ती पाठवत आहोत.
हो हो. मी आता गाडी भरतो इथे solar जवळ आहे बघ.
आता सर, तुमचं जे मत आहे की झाडाची जमिनीत लावल्यानंतर पानगळ होते, तुमच्या रोपांची किती दिवसांनी झाली पानगळ?
सोलर. आता कोण येणार आता इकडं?
पानगळ माझी झालेली एक वीकच्या एक वीकमध्ये झालेली पानगळ, पण पाणी
नाही नाही, तुझं कोणतं असलं पाठव, कुणाला काय पाहिजे असलं तर. मी एवढं घेत नाही, ते मोजायचं चाललंय
रोपाला
दिल्यानंतर एक 8 ते 10 दिवसामध्ये परत फुटवा आलेला.
माझं.
परत फुटवा आला.
हो.
चिंच खराब झाली का आपली काय?
कोण नाही आता इथे येणार, आता कोण आता येणार इकडं?
नाही नाही, एकही नाही. माझा एकही रोप चिंचेचे मर नाही आहे.
कुणा
हां, पण पानगळ झाल्यानंतर सगळ्या झाडांची पूर्ण पानं गळालीत आणि
कुणाला पाहिजे, कुणाला पाहिजे चावी?
गळाली.
8-10 दिवसानंतर तुम्ही जसं ह्युमिक ॲसिड 1261
हा, अरे मग खाली येशील का आता?
हो.
आणि ब्ल्यू कॉपर किंवा बायोस्टीन वापरलं असेल,
तिथं थांबणार तू इकडे येशील ना खाली.
राईट.
बरोबर?
इथलं काम थांबवायचं काय माणसांचं, गाडी भरायचं.
तर शेतकरी बंधू, आता ज्या झाडाचं लोडिंग चाललं आहे त्या झाडांना पानं जे आता फुटवा बघतोय आपण, फुटवा बघू शकतोय आपण, पण हे जमिनीत लागल्यानंतर फुटवा येणार आहे.
होय की. कुणाला काय पाहिजे मला फक्त सांग, कुणाला पाहिजे काय? हॅलो,
पण योगायोग म्हणण्याचं म्हणजे देवरे सरांनी जी चिंच लावली तिची पानगळ जमिनीत लावल्यानंतर झाली आणि ह्या बाबर सरांना आता जी रोपं देत आहोत आपण, तिची पानगळ होऊन नवीन फुटवा चालू झालेला आहे, बघू शकतोय.
पोरं कोणाला पाहिजे त्याला पाठव, खाली चावी देतो मी. तू तिथं थांबणार का नाही? मी येतो तिथं चावी घेऊन खाली. थांबण्यापेक्षा इकडे येऊ दे खाली, काय त्याला इथे मोजायचं चाललंय माझं.
आता चिंच म्हटलं तर याचं आयुष्यमान 150 वर्ष आहे आणि ज्या शेतकरी बंधूंचे शेती भरपूर आहे, आई वडील वयस्कर आहेत किंवा कामानिमित्त बाहेरल्या शहरामध्ये स्थायिक झालेले आहेत, तर तिने चिंच हे पीक निवडलं तर ज्याचं आयुष्यमान 150 वर्ष आहे आणि कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी त्याला फळधारणा होणार.
हो, तर मामा गाडी
आणि चिंचेचं जे आता बाजारमध्ये 6,000 रुपये क्विंटलचा भाव चाललेला आहे, प्रत्येक वर्षी 100-200 रुपयानं हा दर वाढत असतो, कारण चिंच हे खाण्यापासून बाय प्रोडक्ट ही बनत असतात, कुठलाही भाग वाया जात नाही आणि चिंचेला बाजारमध्ये वाढती मागणी असल्यामुळे चिंच लावलेली फायद्याची आहे. चिंचेबरोबर आपण ज्यावेळी 15 बाय 15वरती 20 बाय 20वरती लागवड करतो त्यावेळी आपण त्यामध्ये आंतरपीक म्हणून शेवगा पहिली गोष्ट घेऊ शकतो. शेवग्याबरोबर कमी पाण्यामध्ये येणारा आपला लिंबू असेल, त्याचबरोबर जांभळ असेल, अशी जी पिकं आहेत की आपल्याला कमी पाण्यामध्ये आवळा आहे, अशी पिकं निवडली तर आपल्याला उत्पादनाचे एक चांगलं साधन आहे. आणि प्रत्येक वर्षी जसं झाड मोठं होत जाईल तसं त्याचा उत्पादनाचा भाग वाढत जातो. कलमी रोप असल्यामुळे डेरदार होतं मोरपंखीसारखं पसरतं. आता नर्सरी आपली शासन मान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, ज्या महाराष्ट्रात राबवल्या जातात त्या सर्व फळबाग योजनेसाठी आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. अशा प्रकारे हे जे आता लोडिंग चाललेलं आहे हे 3 वर्षे चिंच आहे. ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळी खड्डा घेणार आहे 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, तिमेट हे सर्व टाकून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि ब्ल्यू कॉपर साधारण आता बाबर सरांनी अर्धा किलो ह्युमिक ॲसिड, अर्धा किलो 12-61-0 आणि 125 ग्रॅम ब्ल्यू कॉपर जर आळवणीसाठी वापरायचं आहे 100 लिटर पाणी करून. त्यानंतर परत सातव्या दिवशी आळवणी केली की या झाडाला आपल्याला अगदी 15 दिवसामध्ये फुटवा चांगला दिसणार आहे आणि झाडे हिरवीगार.
28च्या दोन
हे अशा प्रकारचं नियोजन आपल्याला पाहता येईल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातली सर्वात मोठी नर्सरी, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.